जालना शहराच्या विविध भागातून आज भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. जालना महानगरपालिकेच्या वतीनं शहरातल्या विविध भागातून काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये अग्निशामक दलाचे जवान, स्वच्छता कर्मचारी आणि नागरिक सहभागी झाले होते. भारत माता की जय, घर घर तिरंगा, हर घर तिरंगाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. उद्या देशभरात स्वातंत्र्य दिवस साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात सुरू असलेल्या हर घर तिरंगा अभियानाला जालन्यात देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे.
हे उपक्रम यामध्ये स्वच्छता करणं, पूर्ण शहराची स्वच्छता करणं, जनजागृती करणं आणि शहरातील रस्ते मोकळे करणं, शहरातील चौक मोकळे करणं, सुशोभीकरण करणं, या सर्व गोष्टी आपण गेल्या 15 दिवसापासून करत आहोत. बऱ्याच ठिकाणचे ब्लॅक स्पॉट आपण काढले, जवळजवळ 500 ते 600 टन कचरा आपण शहरातून बाहेर काढला, काही स्पॉट ब्युटिफाय केलेत.
प्रत्येक जनमानसामध्ये देशभक्तीची भावना जागृत व्हावी यासाठी हा शासनाचा उपक्रम आहे, ज्याला आम्ही फॉलो करत आहोत.